मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha YouTube चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha YouTube चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज त्यांच्या प्रवचनातून, त्यांच्या निरूपणाच्या प्रसंगी सिद्धांत पटवून देण्याकरता जे दृष्टांत देत, ज्या बोधकथा सांगत, त्या बोधकथा आपण सध्या श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या चरित्राच्या अंतर्गत अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्य महाराज वेदांतातले मोठमोठे सिद्धांत अगदी लोकांना समजतील, लोकांना पटतील, लोकांना पचतील अशा साध्या सोप्या दृष्टांतासहित समजावून द्यायचे. त्यातलेच काही दृष्टांत, त्यातल्याच काही बोधकथा आपण आजच्या भागातही पाहूयात.
आजच्या कथेचं नाव आहे साक्षीत्वाने वागा. एक मोठा सरकारी अधिकारी होता. तो न्यायदानाचं काम करीत असे. त्याच्यासमोर रोज नानाविध प्रकारचे तंटे येत, खटले येत, भांडणं येत आणि त्यातल्या सगळ्या आरोपींचा विचार करून साक्षी पुरावे तपासून जो गुन्हेगार असेल त्याला योग्य ती शिक्षा दिली जाई. त्या अधिकाऱ्याचं खाजगी आचरण फार शुद्ध होतं. त्याच्या न्यायदानाबद्दल कोणी तक्रार करीत नसे. एकदा हा अधिकारी एका साधूच्या दर्शनाला गेला. नमस्कार वगैरे झाल्यावर ते त्या साधू महाराजांनी त्याला विचारलं, काय हो रावसाहेब, रोज तुम्ही पुष्कळ लोकांना शिक्षा देत असाल नाही का? तो म्हणाला, होय महाराज. साधूनं विचारलं, तुम्ही जास्तीत जास्त किती शिक्षा देऊ शकता? त्यावेळेला तो म्हणाला, मला फाशीची शिक्षा देण्याचा अधिकार आहे. योग्य वाटल्यास आरोपीला मी फाशी देऊ शकतो. त्यावर साधू बोलले, आतापर्यंत तुम्ही कोणाला फाशी दिला आहे का? त्यानं उत्तर दिलं, महाराज होय, आतापर्यंत काही लोकांना मी फाशीचीही शिक्षा दिली आहे. साधूनं पुन्हा विचारलं, असं का? मग ज्या दिवशी तुम्ही एखाद्याला फाशीची शिक्षा देता त्या दिवशी तुम्हाला अगदी चैन पडत नसेल. त्या माणसाची बायका मुलं आपल्याला काय म्हणतील? तो मेल्यावर त्याच्यावर अवलंबून असलेले कुटुंबीय काय करतील? असे विचार येऊन तुमचं मन अगदी अस्वस्थ होत असेल नाही का? त्यावेळी तो अधिकारी म्हणाला, असं होत नाही महाराज, कारण आरोपीला मी शिक्षा देत नसून कायदा शिक्षा देत असतो. मी नुसता निमित्त मात्र असतो. हे उत्तर ऐकून साधू हसला व त्याला म्हणाला, आपण स्वतःच्या प्रपंचामध्ये असंच निमित्त मात्र वागलं पाहिजे. श्रीब्रह्मचैतन्य महाराज या गोष्टीचं तात्पर्य आपल्या प्रवचनातून सांगताना म्हणायचे की परमात्मा हा करता आहे, आपण नुसते निमित्त मात्र आहोत. ही भावना ठेवून जर आपण प्रपंचामध्ये राहिलो तर व्यवहार योग्य होईल, पण त्या व्यवहारापाठीमागचं सुखदुःख आपल्याला बाधणार नाही. आपल्याला दुःख होत असतं ते घडणाऱ्या गोष्टीचं होत नसतं, तर त्या घडणाऱ्या गोष्टीमध्ये माझेपणाचं जे ओझं आपण बाळगतो त्या घडणाऱ्या गोष्टीमध्ये मीपणाचं ओझं आपण जे आपल्याजवळ सांभाळतो त्याचं ते दुःख होत असतं.
मी उपाधीला चिकटलो म्हणून मोठेपणाचं दुःख मला होतं. उपाधीला साक्षीत्वानं पाहावं आणि आपण वेगळेपणाने राहावं. कर्माचं कर्तृत्व जर आपण घेतलं तर कर्माचं भोक्तृत्व भोगायची तयारी सुद्धा ठेवावी. त्यापेक्षा कर्माचं कर्तृत्व भगवंताला समर्पण करावं. मीपणाची उपाधी त्या कर्माला आपले आपण लावून घेऊ नये. अध्यात्मातला, वेदांतातला हा मोठा सिद्धांत श्रीब्रह्मचैतन्य महाराज या गोष्टीच्या द्वारे मोठ्या खुबीनं श्रोत्यांना पटवून देत असत. आणखीन एक महाराजांची गोष्ट सांगतो. त्या गोष्टीचं नाव आहे काळजी. एका गावामध्ये एक साधू महाराज राहत होते. गावामधले लोक त्या साधू महाराजांच्या दर्शनाला यायचे. गावातल्या लोकांचं या साधू महाराजांच्यावर ते मोठं प्रेम असे. लोक आपलं सुखदुःख त्यांच्याजवळ अगदी मनमोकळेपणानं सांगत असत. एकदा एक गंमतच घडली. एक बाई त्या साधू महाराजांकडे आली आणि म्हणाली, महाराज, माझे पती गेले आहेत, मला लहान लहान 4 मुलं आहेत. आता या मुलांचं पुढं कसं होईल याची फार काळजी वाटते, मी आता काय करू? असं म्हणून ती स्त्री रडू लागली, विलाप करू लागली, आपलं दुःख प्रगट करू लागली. इतक्यात तिचा तो विलाप चालू असताना आणि ते साधू महाराज तिचं सांत्वन करीत असताना दुसरा एक मनुष्य तिथं आला आणि त्या साधूला सांगू लागला. म्हणाला, महाराज अहो, 10 दिवसापूर्वीच माझी बायको मेली. मला 6 मुलं आहेत. माझा मोठा मुलगा 12 वर्षाचा आहे. सगळ्यात धाकटं मूल 3 महिन्याचं आहे. माझी नोकरी सुटली असून जवळ पैसा नाही, मला कोणी नातलग नाही आणि मला राहायला जागा नाही. आता पुढं व्हायचं तरी कसं याची फार काळजी वाटते. मी आता काय करू? असं म्हणून त्याच्या डोळ्याला पाणी आलं. इतक्यात तिसरा एक म्हातारा मनुष्य तिथं आला आणि त्या साधूला सांगू लागला, महाराज, ही माझी दुसरी बायको आहे. माझा मुलगा पहिल्या बायकोचा आहे. माझ्या मुलाचं लग्न झालेलं आहे. पण माझी बायको आणि माझी सून म्हणजे आमच्या घरात सासू आणि सून भांडल्याशिवाय एकही दिवस जात नाही. मी तर आता थकत चाललो. माझ्या मागे माझ्या बायकोचं कसं होणार याची फार काळजी वाटते. मी हो आता काय करू? असं बोलून तोही रडू लागला. या तिघांचं बोलणं साधू महाराजांनी ऐकलं. साधू महाराजांनी तिघांचं सांत्वन केलं, पण मनातून साधू महाराजांना तिघांच्या परिस्थितीचं हसू आलं.
एकीला नवरा नव्हता म्हणून दुःख होतं, एकाला बायको नव्हती म्हणून दुःख होतं, एकाला बायको होती, मुलं होते, सुना होत्या, तरी देखील त्यांच्याही पाठीमागे दुःखच होतं. या सगळ्या गोष्टीचं त्या साधू महाराजांना अंतःकरणातून हसू आलं आणि ते साधू महाराज सर्वांना म्हणाले की तुमच्या तिघांच्याही काळजीला औषध एकच आहे आणि ते म्हणजे भगवंताचं नामस्मरण होय. श्रीब्रह्मचैतन्य महाराज ही गोष्ट सांगताना लोकांना असं सांगायचे की लोक हो, काळजीचा रोग हा असा आहे, प्रत्येकाला कशाची ना कशाची काळजी आहे. आपण आपल्या दुःखाबद्दल काळजी करतो याचं कारण असं की आपल्यापेक्षा जास्त दुःखी असलेल्या माणसाकडे आपण पाहत नाही. आपण दुसऱ्याकडे पाहिलं तर आपली स्थिती बरी आहे असं आपल्याला वाटेल. त्याच्यामुळे आपण आपल्यापेक्षा सुखी माणसाकडे बघू नये, तर आपण आपल्यापेक्षा दुःखी माणसाकडे बघावं आणि हा विचार करावा की भगवंतानी मला त्यातले त्यात फार सुखाच्या परिस्थितीमध्ये ठेवलंय. आज आषाढी एकादशी सारखा परमपवित्र दिवस आहे. श्रीब्रह्मचैतन्य महाराज यांचं पंढरीच्या पांडुरंगावर ते निरतिशय प्रेम होतं. श्रीब्रह्मचैतन्य महाराज सदैव आपल्या भक्तांना सांगायचे की मला काही काळजीचा रोग नाही, मी काही कशाची काळजी करत नाही, किंबहुना कशाची काळजी करणं माझ्या नशिबातच लिहिलेलं नाही, कारण मी पांडुरंगाचं नाव घेतो, मी रामाचं नाव घेतो, मी कृष्णाचं नाव घेतो, मी भगवंताचं नामस्मरण करतो, त्याच्यामुळे माझ्या नशिबात चिंता लिहिलेली नाही. सगळ्या मंडळींना नेहमी असं वाटायचं की असं कसं होईल, चिंता नाही म्हणजे कसं काय, हे तर काही शक्यच नाही. एक दिवस महाराजांच्या जवळच्या काही शिष्यमंडळींनी असं ठरवलं की पाहू बरं, महाराजांना चिंता नाही हे कसं काय खरं आहे. एक दिवस या जवळच्या सगळ्या शिष्यमंडळींनी असं ठरवलं की श्रीब्रह्मचैतन्य महाराजांना सांगायचंच नाही, महाराजांची आपण जरा थोडीशी परीक्षा घेऊन पाहूयात. त्या सगळ्या जवळच्या शिष्यमंडळींनी कोठी घरावर ते लक्ष ठेवलं आणि कोठी घरातला शिधा पाणी पुरेसा नाही, अपुरा आहे, किंबहुना संपलेला आहे असं लक्षात आल्यानंतर या लोकांनी एक गंमत केली. सगळ्या गावातल्या लोकांना जेवणाचं आमंत्रण दिलं की ब्रह्मचैतन्य महाराजांनी तुम्हाला थोरल्या रामाच्या मंदिरात जेवायला बोलवलंय. आता सगळे लोक जेवायला आल्यानंतर मग महाराजांना चिंता वाटेल की नाही असा या मंडळींचा कयास होता.
त्या दिवशी संपूर्ण गावात लोकांच्या घरात कोणाच्याच घरात चूल पेटली नाही. दुपारी 12 वाजले आणि सगळे गावकरी रामाच्या मंदिरात जेवणा करता आले. पोराबाळांसहित आले, पाहुण्या रावळ्यांसहित आले आणि इथे येऊन पाहतात तर काय, जेवणाची काहीच तयारी नाही, भोजनाची काहीच तयारी नाही. श्रीब्रह्मचैतन्य महाराज आपले रामरायाच्या समोर जप करत बसले होते. ते सगळे लोक महाराजांना म्हणू लागले, महाराज अहो तुमच्याकडनं आमंत्रण आलं ना, आमची पोरं आता भुकेनं तडफडू लागली आहेत, काहीतरी करा आणि आम्हाला सगळ्यांना जेवू घाला. ज्या शिष्यमंडळींनी महाराजांची परीक्षा करण्याचा हा उद्योग आरंभला होता त्यावेळेला त्यांना वाटलं की नक्कीच आता महाराजांना या प्रसंगाची चिंता वाटणार आहे. गोंदवलेकर_महाराज आता सचिंत होतील ही आशा धरून आशाळभूत नजरेनं ही सगळी मंडळी महाराज आता काय करतात हे बघत होते. पण गोंदवलेकर_महाराजांना चिंता कशाची? महाराज रामासमोर उभे राहिले आणि महाराजांनी रामाचं भजन आरंभिलं. त्या आलेल्या सगळ्या स्त्री पुरुषांना आश्वासन देत राहिले की हे बघा, तुम्ही सुद्धा अगदी अंतःकरणापासनं रामाचं भजन करा, पांडुरंगाचं भजन करा. तुम्हाला जेवायचंय ना, तुमच्यासाठी जेवण लवकरच येईल. सगळ्या लोकांना वाटलं कुठेतरी स्वयंपाक चालू असावा आणि त्याच्याचमुळे महाराज निश्चिंत आहेत. पण स्वयंपाक काही कुठे चालू नव्हता, कारण कोठी घरात इतक्या लोकांना पुरेल असा शिधाच नव्हता. महाराजांनी सांगितल्यावर भजनाला कोणाला नकार देता आला नाही. सगळेजण भजन करू लागले. महाराज तन्मयतेनं भजन करू लागले आणि महाराज जसे तन्मयतेनं भजन करू लागले तशी इतर मंडळी सुद्धा भजनामध्ये तल्लीन झाली. काही तास निघून गेले या भजनामध्ये आणि एक मोठा सावकार शिजलेलं गाडाभर अन्न घेऊन तिथं आला आणि तो सावकार महाराजांना म्हणाला, महाराज अहो मी माझं नवस फेडायला आलो आहे, त्याच्यामुळं मी हे सगळं अन्नपाणी तयार करून आणलंय. महाराज म्हणाले, बघा मला कसली चिंता, माझी चिंता रामाला, धरा रे पंक्ती. सगळ्यांनी पंक्ती धरल्या, रामरायाला नैवेद्य दाखविण्यात आला आणि सर्वांची यथेच्छ जेवणं झाली. महाराज म्हणाले, या प्रसंगाचा तरी बोध घ्या, चिंता करू नका, चिंतन करा. अरे काळजी करता कसली, काळ ज्याच्या पुढे जी म्हणतो त्याच्या बाबतीत तुम्ही काळजी करूच नका. तुम्ही काळजी फक्त करा अनुसंधानाची, तुम्ही काळजी फक्त करा नामस्मरणाची. महाराजांची जीवनातली सगळी काळजी जर संपली असेल तर ती या नामाच्या साधनाने संपली.
श्रीब्रह्मचैतन्य महाराज यांच्यासाठी रामराय प्रभू पांडुरंग असे धावून यायचे आणि महाराजांवरचं संकट निवारण करायचे. महाराजांच्या चरित्रातले कितीतरी प्रसंग असे आहेत की प्रत्यक्ष भगवंतानी येऊन त्यांच्यावरचं संकट निवारण केलेलं आहे. आज आषाढी एकादशी, श्रीब्रह्मचैतन्य महाराज हे सुद्धा पांडुरंगाचे भक्त. थोरल्या रामाच्या मागच्या बाजूला महाराजांच्या कुळातलं प्राचीन असं विठ्ठल मंदिर आहे. तिथे देखील विठ्ठल रुक्मिणीच्या स्वयंभू अशा त्या मूर्ती आहेत. महाराजांच्या कुळाची उपासना, महाराजांचं कुळदैवत रुक्मिणी पांडुरंग आहे. स्वतः श्रीब्रह्मचैतन्य महाराज सुद्धा वारकरी होते. ते सुद्धा पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला जात असत. पांडुरंगाच्या दागिन्याचा ज्यावेळेला हिशोब लागेना त्यावेळेला त्या चौकशी समितीचं प्रमुख म्हणून त्या काळात ब्रिटिश सरकारने ब्रह्मचैतन्य महाराजांची नियुक्ती केली होती आणि ब्रह्मचैतन्य महाराजांनी पांडुरंगाच्या सगळ्या दागिन्यांची यादी करून सरकारला दिली होती. बडव्यांची कान उघडणी केली होती आणि बडव्यांमधला तंटा सुद्धा सोडवला होता. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं पांडुरंगाशी देखील असं अनोखं नातं आहे. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातल्या या सगळ्या गोष्टी ऐकून आपल्याला एकच बोध मिळतो की आपण चिंता सोडली पाहिजे आणि चिंतन केलं पाहिजे. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातला आजचा भाग आज इथेच रामरायाच्या पायावर ते पांडुरंगाच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या चरित्र चिंतनाच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही अद्यापही जर gurukul shiksha YouTube channel subscribe केलं नसेल तर त्वरित सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या पुढच्या चरित्र भागाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते आपोआप प्राप्त होईल. आजचा भाग कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेमध्ये लिहून कळवा. प्रतिक्रिया देताना तुमचं स्वतःचं नाव आणि तुमच्या गावाचं नाव जरूर लिहा. महाराजांच्या चरित्राचे सगळे व्हिडिओ ऐका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांचं चरित्र, महाराजांचं वाङ्मय प्रचार आणि प्रसार करण्याच्या कार्यामध्ये आम्हाला तुमची मदत होईल. आज इथेच थांबू, उद्या पुन्हा याच वेळेला भेटायला येऊ. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.